नाही.
अशी चुरून चुरून खायची हातावर चांगलायची.
खीर टाकून
आता काय करते?
इकडे वावळला आजीच्या घरात.
इकडच्या सोडून इकडच्याच घरी गेली.
आई ग, चुकून गेली काय. आणि आता मोठे मामाला मम्मी ओवाळत होते, ते माझे मोठे मामा आहेत.
अनारसे खातो नको करू काही संध्याकाळी.
हा शंकरपाळी खा, अनारसा खा, त्याच्यापेक्षा बाहेर जा मम्मी.
आलं ना तर बघ, नाही आला तर कधी आम्ही परत येता जाता जांभळा आणायचंय ना.
नको काय.
Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आजचा स्पेशल व्लॉग आहे. आजी, मामा, मावशी सगळे ह्या व्लॉगमध्ये असणार आहेत. माझे दोन्ही मामा मावशी वगैरे. आणि आम्ही आजीसाठी काय काय घेतो हे पण तुम्हाला दाखवणार आहे व्लॉगमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कशी दिसती मम्मी? टवका दिसती, टवका. अगं खरंच आज लय चिकनी दिसती.
हा.
खरं बोलतोय आम्ही, खोटं नाही बोलत.
बाहेर चालली म्हणून ग्लो आलाय चेहऱ्यावर, ग्लो.
नाही रे, म्हातारा म्हातारीचं वाईट वाटत त्यामुळे जायचं.
<laughs> मग बर,
काय करतो?
तेच ते
आम्ही नंतर असंच म्हणू आहे ना, म्हातारा म्हातारीचं वाईट वाटत आहे म्हणून
अगं पण
म्हणूनच
जायचं.
आमचं तुमच्यावर तरी पडलंय.
जायचं.
तुम्हाला आज एवढा भाऊ, उद्या काय नशिबात काय नाही, एवढा सांभाळायचं आई बाप सांभाळायचं.
ए गप ग.
आम्ही सांभाळू वली, तू नको आताच टेन्शन घेऊ.
मग
नाही तर काय
काय करायचं बाई,
लयच टेन्शन घेते तू.
हाय का नाही? एवढा झाड सांभाळायचा आहे तुम्हाला, तेव्हा सोपा नाही.
सांभाळू की मग आम्ही बाई, असं काय करीती? ए कर पटापटा मेकअप.
झालं रे.
ए थांब ग, फोटो काढू आपण मम्मी. कसले छान छान कलर आहेत.
हा मग कलरच
किनार मम्मी तू बघ ना, हे बघ.
अगं बघ ना, बारीकच किनारे मम्मी.
है ना.
हा थांब थांब, हे बघ.
हा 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 हा
इथे दिसते ना पण
हम्म, हम्म, हम्म. बारीक नाही.
कलर छान आहे.
ताई गुलाबी गुलाबी काढा एक गुलाबी कलर.
हम्म गुलाबी आहे का हो?
हो, तुम्ही इन्स्टाला रील बनवता का? मी तुमची फॉलो करते.
हो हो. <laughs>
हा तिथं गुलाबी गुलाबी चालत ना ग.
हा गुलाबी खूप वर्षापासून गुलाबी गुलाबी करती, पण इथं आलं की तिला आवडत नाही गुलाबी कलर.
हा हा बस आता नका काढू.
ए तू माझे केस
नाही रे बाबा, हात लागला.
मम्मी ठीक आहे. अजून आहे का गुलाबी मध्ये काही?
तुला गुलाबीच आवडत ना.
आता मी म्हणते त्या साड्या तसल्या नकोच, त्या बाजूला ठेवू. तिला सांगू ह्याच्यातच घे.
काहीतरी वेगळं घे म्हणा जरा.
हो, कायमच तशा साड्या घालती ना ती साध्या. खूप छान छान कलर येतो, पण आता काय करू, एकच घ्यायची आम्हाला.
इथं अजून एखादी.
<laughs> इथे इथे बघा, गुलाबी दिसतंय.
नाही, ते हलकी आहे.
द्या की, बघू द्या तर. सो गाईज, आम्ही आजीला साड्या घ्यायला आलेलो आहे. चालेल ना अशी पण चालेल. बघू तिला कुठली आवडते त्याच्यावर आता.
ब्लॉग पण बनवते का?
हो, ब्लॉग पण बनवते. सो गाईज, आम्ही 3-4 साड्या काढलेल्या आहेत छान नऊवारी. तर बघू आजी आल्यावर आजीला कुठल्या आवडतात. आमच्या आजीला चॉईस करता येत नाही, येणार बघणार बघणार बघणार, शेवटी म्हणणार तुम्हाला आवडेल ती घ्या. तरी पण तिला घेऊन यायला गेलाय आधी, तोपर्यंत आम्ही चॉईस करून ठेवलेत. <laughs>
मला नाही आवडले हा.
काय अच्छा, तुला नाही आवडली होय, हातात घेऊन बसली का?
मी हातात घेऊन बसते ग, मला नाही.
<laughs> नाही, तुम्ही बोर झाल्यात ना दोघी, ते बघते ग मी, म्हणून मी कॅमेरा चालू केला. <laughs> झोप बाई झोप, घरी गेल्यावर तुला बोले काम करायचंय ना. तुला माझे व्हिडिओ काढायचे तेवढं लक्षात ठेव. नाही काढणार? बापरे, बदला घेते तू तर. बर घे घे, बघून घेईन बघून घेईन. तू ये रात्री व्हिडिओ फोटो काढायचं म्हणतो फक्त आता. उद्या उद्या आणि उद्या पण म्हणतो. थांब थांब. <laughs> मी काल पुण्याला आले, रिटर्न परत सोलापूरला गेले. रात्री इकडे घरी येणार होते, आले नाही म्हणून रुसलेली आहे. माझे फोटो व्हिडिओ काढणार नाही ती, कळलं? आमच्या आजीला साडी घ्यायची आहे. आधी गेला होता आजीला आणायला. आजीबाई आलेल्या आहेत. ए चल आई,
आले आले.
चल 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 लवकर या. चल बघ इथे जायचंय पूजामध्ये. ये. राजूच्या लग्नात तू मोर पंखी कलरची साडी घातलेली आई. प्राजक्ताच्या लग्नात
हा. हो, तुमच्या मनावर.
आमच्या मनावर नाही, तुला इथं त्याच्यासाठीच आणली. तुला तुझ्या आवडीची पाहिजे, तू बघ.
तुम गुलाबी म्हणत होते, गुलाबी कलर काढले.
तो काही चांगला नाही म्हणती.
तो चांगला नाही म्हणते.
नाही नाही, चांगला नाही तो एवढा. दुसरा नाही का? याच्यापेक्षा कंचा गुलाबी कलर आहे. ते नको.
नको ते
जाऊन दे, चल.
कुठं जायचं मग?
छाती घ्यायचं होतं आपलं साधं.
दाखवते. हे दाखवते.
अजून बघायचं का?
इकडे ही पुढे समोर टाकल्या ती बघ बाई, आई तिकडे बघत त्या साड्यांकडे.
मी बघत त्या बाळाचं.
तू साड्या बघायला आली, साड्या बघ, बाळ नको बघू.
टाइम नाही एवढा.
हा ना.
काय दुकानात झालं मन पागात होती. असा कलर दुसरा नाहीये.
कसा पाहिजे तुला?
पहिला असता मग इथे.
इथे हे आमचं जाऊबाईंचं दुकान.
हो का? अच्छा अच्छा अच्छा, छान वाटलं भेटून. चला. हो का?
हा.
<laughs> चला चलो. अरे आजी लय परेशान केला आजीने.
मी पण 2 मिनिटं बसून राहिलो होतो.
हो काय, बसला होता तू? गाईज, आजीला साडी घेतली, बाबांना पण धोतर घेतलेत. आजीला पसंतच पडत नव्हती, पण लय गुलाबी गुलाबी करत होती, तर गुलाबीच साडी घेतली. हा, आजीची मज्जा है ना? काय रे स्प्राईट माग बघ.
कोणाला का गती बाई?
आई व्हिडिओ बनवते.
असं आहे काय?
हा, आजीला गुलाबी कलरची साडी घेतली.
मग
तुझी माईलेकींनी मला बसायला जागा नाही ठेवली, तुला माहिती का?
अगं बाई.
अगं सांगती एखादी सांगती.
मागं ती पण बस.
गाईज, पोचलोय आम्ही आजीच्या घरी.
हे धर बाई. हे मोठे मामाचे यांचे.
मामा म्हणत होते इकडे ये, मग त्यांना म्हटलं बारके मामा पण आहेत सोबत वळते.
हा,
त्याला माहिती, ठीक आहे, तिकडे बोलव, तिकडे जाऊ.
मोकळे नाही बाई, ते बरंच आहे.
हा हा, आहे तिथं बरंच आहे.
मग आता वाहिलं लांब राहू दे ना मग पाहिलं.
हं.
काढून घे बरं, सगळं गुंतवून टाकीन मी काय आलं ते.
हा, म्हणूनच बाई मी अशा गाठी मारल्यात ते.
हा, गोताड होईल. गुली उचलून तिकून आले, तू तिकडे येऊन आला.
ते डबा दे मोकळा करून आम्हाला. ते लाडू घे काढून आणि बाकीचं राहू दे सोडून.
हा, लाडू काढून घे ना बाई.
दे
अनारशी म्हाताऱ्याला दे बरं का, मम्मी चांगलं तू खा.
आई ऐकला का?
काय रे?
लाडूला लय दाबू नको, दाबलं का फुटतोय लगेच.
असं आहे का?
हा, हळूहळू ठेव.
एखाद्या डब्यात ठेव.
असं आहे का? बर.
इकडे का? बरं बरं ठीक आहे, चला इथंच काढू. या या तुम्ही या आता. मामी
मामी आहे तिकडे गेली आहे इथं लावायला ते लसूण.
बर. कसा नटलाय, कसा नटलाय हा पोरगा. अय मामाच्या इकडे कधी जायचंय? आज जायचंय का?
कुठे गेल्या वहिनी? लसूण लावाय ताट केलंय का बा? आणून तिकडले केलेले
नाही आहे केले.
करबुट आलाय त्याच्यात सांगाय घरी मला आलतो म्हणत होत्या.
हा आलतो आजी.
हा पण आता काय असं माहीतच नाही आम्हाला, नाही तर आम्ही तिथून वळून आलो असतो.
हम्म.
हो गाईज, आम्ही आता काय ग?
तुला दिवाळी खायला बोलवली.
हा हा आले. आम्ही मामाच्या घरी आलेलो आहे. तर छोट्या मामाला इकडे वावळला आजीच्या घरात.
तिकडच्या सोडून इकडच्याच घरी गेली.
आई ग, चुकून गेली काय. आणि आता मोठ्या मामाला मम्मी ओवाळत होते. ते माझे मोठे मामा आहेत आणि छोटे मामे तुम्ही मामा बघितलेलेच आहेत ऑलरेडी. तर आता मामी बोलवती दिवाळी खायला, जाऊन येतो. आरती ये
नाही नाही होते अहो कधीतरी. एकच बाय बाय.
ये.
एक तू बस.
त्याला काय नाही होत.
<laughs> आता पण तसेच बसले होते, त्यांना म्हटलं ओवाळायचे, मग त्यांनी शर्ट घातला.
असतंय का?
हे पोरी घे रे तू.
हा वाली मग नंतर लागल बा.
हा हा हा
घे ना, ये बस बस नाही इथं.
बस मामा कशी होती?
बस तू वर जा.
हो.
बाई खुर्ची घेऊ.
मग तू ये.
हा ना तुम्ही
मला ती बसून काय नाही
चावलं तरच.
बरं झालं हो ना. खाल्लं तरच सगळे नाही खाता आलो काय करायचंय.
हा, त्याला 2-4 महिने ती बघायची
खाली बस ना.
हा
त्याला मला चावते नको काय आणलं का हे नको मला.
आजी बाबाला आणाय पाहिजे होते ते व्हिडिओ काढायला.
घेऊन येऊ?
हा ये जा, सगळ्यांचं येईन एकत्र.
ते नाही
अशी चुरून चुरून खायची हातावर चागळायची.
तिच्या उभ्या होत्या.
आता काय करते, चावत नाही तर जे चावत आहे ते खायचं.
काय करंज्या चांगल्या झाल्या, करंज्या खाल्ल्या.
लाडू पण चांगले झाले. शेव तिथे घेतली
हा, लाडू चांगले,
नाही नाही.
चिवडा पण भारी झालाय.
दामट्याचे
चिवडा भारी आहे, पण त्यातली ती शेव चावत नाही.
शावला बाजूला काढायची मग.
आता कोण निवडीत गेली.
जायफळ नाही घातलं का मग याला?
हा हा हा, घातले ना जात राहिली कशाला टाकले.
जायफळ घातलंय.
बावड्याला केव्हा जायचं दिवाळीला?
ते आता मामा येईन ना आता न्यायला.
असं ना.
कपडे घालून जॉईंट करते.
वाट बघत आहे पण अजून येईना.
सुजाता नाही आली.
येणार आहे.
येणार आहे ना?
काल आली तिच्या घरी ती.
हा हा.
आता काल झालं लक्ष्मीपूजन, येईन आज संध्याकाळी, नाही तर उद्या येईन सकाळची.
हम्म, हम्म, हम्म.
तिच्या नंदांचे आता यायचे असतील ना.
हा.
वाघ वाघ दिसला दिसला दिसला.
पडू द्या, थांबा.
हा, पड बाई पड.
तू पण राहायच्या.
मला पण पडू द्यावं.
आता दोस्त बरोबर आहे. हा. बरं झालं बाई, लगेचच्या लगेच काम झालं.
गाडी पलटी व्हायची रे.
ते नाही आई, आता बघ, आई आला ना तर बघ, नाही आला तर कधी आम्ही परत येता जाता जांभळाच आणायचंय ना.
नको काय.
काय
पीस ब्लाऊज ना. हा.
हे आणलंय खायला.
काय ते तुम्हाला आणलंय तुम्हाला.
मावशीने मला साड्यांना पैसे.
एवढं.
आम्ही घरी चालवले.
बारीक आहे.
दिवाळी.
हा.
भाऊ येऊ का?
हम्म.
धरे पाया पडू.
तू कधी निघणार आहे?
मी पण लगेच येणार.
हा हा, पडा पडा.
आज ते खाती सोडा मामा दिना खाई.
अगं घरी घेतले त्यांनी. त्यांनी घरी घेतले.
नाही ना, तो खाल्ले आता मी.
भाऊ खाईन ते, त्यांना जाऊ दे, त्यांना कामाला
खाल्ले.
हा.
बसायचे. असू दे. नाही नाही, नका पडू पाया.
नाही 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 नाही.
बाबांनी फरशी दिली का बाबांनी? नाही दिलं ना?
ए नाही, दिली दिली.
नाही लागत.
ते 2 रुपये पडले ताटातले, ते ठेव.
हा, मग.
फायनली आम्ही घरी पोचलोय. आधी बसलाय कामाला आणि आम्ही अबघ.
खुर्चीत बस. मी खातो शंकरपाळी एक अनारसे खातो, नको करू काही
तूप लाव.
हा, शंकरपाळी खा, अनारस खा, त्याच्यापेक्षा बाहेर जा.
संध्याकाळी. भेळचं
मम्मी, देऊ नको त्यांना गोड खायला.
भेळचं बिस्किट खातो.
हा, भुसकट खा बिळीच. शुगर आहे पप्पांना. मी अनारस खातो, मी शंकरपाळी खातो, मुद्दाम आमच्या समोर बोलतात ते.
नुसतं बोलत नाही, खाते ते मग.
खाते ते लपून पण खात असतील माहिती का. आता काय करू, जाताना सगळी अनारसे घेऊन जाऊ आपण.
ठेव र, खाऊ दे रे थोडी.
नाही नाही, शुगर वाढवित ते, चालत नाहीत. पाचपूच पाचपूच काय करे ती.
खाऊ दे रे.
खाऊ दे रे. सो गाईज, घरी आलोय आता. आम्ही चिकन आणलंय. माझी बहीण चिकनची भाजी बनवणार आहे. लय लय इतकी भारी चिकनची भाजी बनवती, इतकी भारी बनवती ना की ना तशी चिकनची भाजी आत्तापर्यंत मी कधीच खाल्लेली नाही आहे आणि बाहेर पण हॉटेलमध्ये सुद्धा तशी चव भेटणार नाही.
तुम्ही आज म्हटलं बारा. जा बाळाला म्हणतो तो जातो तर गाय म्हणले आठ चालू
मी शिकले होते, मला पण ती जमत नाही.
गावठी चिकन चाललंय कानपूरला. 2 रुपये वाढवतात गावठी आणि.
तर आज तिच्या हातची चिकनची भाजी खाणार आहे, प्लस फिश फ्राय पण खाणार आहोत. तर आत्ता वडापाव खातोय, नंतर ना थोड्या वेळानं भाजी खाणार आहे ना मम्मी. आणि कमेंट करून सांगा माझी आई कशी दिसती आज.
कपडे धुवून घेऊ का?
काय रे उंदीर?
हो.
चला bye bye guys, guys bye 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 bye. खाऊ वडापाव खाऊ. हा चल.